अक्कलकोट शहरात दोन गटात तुफान हाणामारी झाली असून याबाबत दोन्ही गटाच्या अठरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
फिर्यादी रिक्षाचालक आकाश माने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी शंकर घाटगे, भीमा घाटगे, प्रतीक बनसोडे, गणेश बनसोडे, आदित्य मडिखांबे, अजय मडिखांबे, रुपेश मडिखांबे, गणेश मडिखांबे, दत्ता घाटगे, अभिजित मडिखांबे, ज्ञानेश्वर धसाडे, सतीश सुतार, साईनाथ गायकवाड आणि इतर महिला आणि पुरुषांविरुद्ध शनिवारी रात्री दहाच्या सुमारास बेडर कन्हैया चौकात लोखंडी रॉड आणि काठ्यांनी फिर्याद आकाश माने याला जबर मारहाण करून जखमी करण्यात आलं. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मोरे हे करतायत. तर दुसऱ्या गटाचे फिर्यादी भीमराव मारुती घाटगे वय बावन्न, राहणार भीमनगर यांनी आरोपी आकाश माने, भाग्येश चुंगीकर, महेश जमादार, सुभाष कुर्ले, सुरेश कुर्ले आणि इतर दहा ते पंधरा लोकांवर गुन्हा दाखल केला. भीमराव घाटगे हे त्यांच्या मुलासोबत बेडर कन्हैया चौकात थांबले असताना आरोपी आकाश माने यानं फिर्यादीला दारू पिण्यास पैसे न दिल्यानं चिडून जाऊन जातीवाचक शिवीगाळ करून तुम्ही या चौकात रिक्षा लावायची नाही असं म्हणून लाथाबुक्क्यानं मारहाण करून फिर्यादीच्या शर्टाच्या खिशात ठेवलेले रिक्षाच्या धंद्याचे आठशे रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. भाग्येश चुंगीकर, महेश जमादार, सुभाष कुर्ले, सुरेश कुर्ले यांनी काठ्या आणि दगडांनी मारून फिर्यादीला आणि त्यांच्या मुलाला मारहाण केली. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर आणि पोलीस निरीक्षक महेश स्वामी, फौजदार मोरे यांनी भेट दिली.
अखिल भारतीय महाराष्ट्र बेडर समाज बेडर बेरड रामोशी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष मी दशरथ बाबुराव नरसप्पा जमादार. सहा तारखेला सायंकाळी सहा वाजता आमच्या समाजावर घट भ्याड कृत्य केलेले काही शंकर नावाचे ग्रुप येऊन त्याच्यावर जीव मारण्याची कट रचून त्या आमच्या समाजाच्या हा आकाश माने या कार्यकर्त्याला जीव मारण्याचं त्यांनी एक रच रचून आले होते आणि त्याला फार मोठ्या प्रमाणात मारहाण करून आज आपल्या अश्विनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तर त्या शंकरच्या अवतीभोवती असणारे एक चौदा लोकांवर जे एफ आर नोंद झालं आहे त्यांना तातडीनं अटक करावी, अन्यथा त्यांना जर अटक नाही केलं आमच्या महाराष्ट्राचे नाना शितोळे संघटना असू दे, सुरेश गस्तीचे संघटना असू दे, भारतीय आपल्या महाराष्ट्र प्रदेश बेडर बेरड रामोशी संघटना असू दे, आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.